होतं?
एवढीशी आणला तसं आणि मी चुचुक चुचुक पेत होतो
हा, म्हणजे बाटून ते दूध तुला दूध पाजत होतो. बरं ते गोष्ट तुझ्या लक्षात आहे का रे?
का? ओ बाबा, माय आता म्हणे सुड्या म्हणे आपल्या बापाचे उपकार कधी लोक विसरतो रे म्हणे.
होय का? का म्हणे रे बापू?
तुझ्यासाठी मग त्या बाबा ते टोंगरे फोडून म्हणे आपले.
तू आली का?
मी लहानसा होतो, मी तुला आरला होतो, त्या पाठीवर बसलो नव्हतो का?
हा, म्हणजे तुला मला घोडा बनवला होता आणि तेव्हा आपलं घर मातीचं होतं, म्हणजे ते गोटे गिटे कसे डोंगराले डोंग.
हा हा. मग मी काकाला बोललो, बाबा
हो हो बरं बापू, ते जाऊ दे मा, तू आपली शाळेची बॅग आणि शाळेत जा बापू.
मला जोपर्यंत मोबाईल भेटत नाही तोपर्यंत शाळेत जाणार नाही, पुन्हा जीव देऊन गेली.
अबे इकडं मी कर्जा पाहिजे, मरू नको न व्हायचा लेका होऊन गेलास कसाही.
बाबा
अबे एकुलता एक हा लेका
बाबा धोका बाबा, मी एकूण एखादा दहा फटकावला केला असतो बाबा.
नाही तू उडव का आता सोडते इकडे. हा एक एक राहिला ना तेव्हाचा सोडते.
हा
मी का म्हणतो तुले मालूम आहे आता पाणी लगातार पडून राहिला, पराठीवर दवाया मारू मारू माणूस थकून गेला, पण बोंड नाही पकडून राहिले.
काय म्हणतो बाबा? हा ओ बाबा, ओ बोंड नाही पकडत बाबा, तो बोंड्या पकडतील लहानवाल्या.
मग अबे तर होय तर कापूस निघल्या तुला मोबाईल घेऊन देतो बे, थांब ना एक मग.
कापूस निघणार नाही मला आता पाहिजे.
हा तुझ्याही विचारच येते. अबे धीर तर ठेव म्हणाले.
तुला सांगतो, तू वावर बी घर बी नाही आपल्या माल बी.
हा हा आपल्या माले ऐकतो, तुझ्या मोबाईलसाठी आपल्या माले ऐकतो भाड्याच्या बैला नाही.
मला मोबाईल
याच्यासाठी तुला लाईनाचा मोठा केला का बे? याच्यासाठी लाईनाचा मोठा केला?
मला पाहिजे मोबाईल.
अबे तर घेऊन देतो, थांब ना दोन दिवस.
दोन दिवस नाही, रोजच पाहिजे.
यासाठी मी देव देव का का?
घेऊन ते रात काय कर नाही मी मरतो, तू नको.
अबे नको मरू रे बापू. अबे तुझ्यावर माही शान आहे रे, नाही तर मला कोण आहे देवा तू.
मला मोबाईल घेऊन दे बाबा.
बरं एक काम कर, तू शाळेत जा आजच्या दिवस, मी माझ्या दोस्ताकडे जातो रवीकड, आता पाच एक हजार रुपये घेऊन येतो.
हा हा
पाच एक हजार आता होईल ना?
पाच हजार आले नाही, पाच हजारात तो भेटते.
हा बर
जेव्हा वरचे दाबले दोन तेव्हा तुला लागला फोन, तो मला नाही पाहिजे, मध्ये मला हवाला पाहिजे.
किती जाऊ रे बापू?
तो होईल
अरे तरी मी दहा हजाराचा जातो मी आणि मा मित्राकडून पैसे आणतो आणि घेऊन देतो.
हा हा हा
आता एकुलता एक आले का तुझ्यासाठी काय ना काय करत आहे. अबे एका मध्ये संगणे आता का रे, हे तुझ्यासाठी सर्व करणं.
माझ्यासाठी जाईल बाबा, पण मला मोबाईल घेऊन दे.
मग बिलकुल घेऊन देतो.
ठीक आहे.
बरं तू बाजूला होतो आता. चला मित्राच्या घराकडे जातो आणि मित्राने, कारण त्याने पैसे मागावतो कोण्या नाकाना मागाव, कमीत कमी पाच पन्नास हजार त्याच्याकडून थांब झाले वावराला लावासाठी.
तो देईन तरी कुठून, काय समजत नाही साला. विचार आला, इकडे पोट्याला मोबाईल नाही घेऊन दिला तर जीव देतो म्हणते. कसं एकुलता एक आहे, जातो आपल्या दोस्ताला समजून समजून. चला जाता जाता काहीतरी देवाचं मानस नामस्मरण करा. ओहो रामा रघु नंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. ओ रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. हो आश्रमात या कधी रे येतील, आश्रमात या कधी रे येतील, हेच माझी प्रार्थना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. बोलता चालता मित्राच्या घरापर्यंत आलो, आवाज मारला तो, रवी, ओ रवी दादा, माझ्या बालपणाच्या मित्रा रवी दादा, रवी गा रवी, रवी भाऊ, ए रवी भाऊ,
बहीण दिवस निघाला, दिवस निघाला आणि कर्जदाराची लाईन सुरुवात झाली. रवी भाऊ रवी भाऊ रवी भाऊ, जेवण खावायला कोणी बोलवायला नाहीये.
भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काहून का एवढा वेळ काऊन केला? घरातून निघाले काय कामं गिमं करत होता का तू?
लावत होतो उदबत्ती.
अगरबत्ती देवाले.
हो हो.
ओ तू देव धार्मिक माणूस आहे, दाढीवरून सांगते आसाराम बापूचा चेला आहे म्हणून.
माये त्याचा गुरु गुरु गुरु.
हा त्याचा गुरु. बरं मी का म्हणतो, मला बारा हजार रुपयाची गरज होती.
हो मित्रा, पहिलेच तुला सोयाबीनच्या पेरण्याने पन्नास नेलेस रे, आणि आता अजून बारा.
हा हो तर का करू, मागाची गरज नाही होती, पण मा पोरानं आता वेळेवर अट लावली. बाबा म्हणते मला मोबाईल घेऊन देतील तर मी शाळेत जातो, नाही तर मी शाळेत जात नाही, आपला जीव देतो म्हणते. आता सांग मी का करू?
तुझं पोरग म्हणते मोबाईल घेऊन देशील देईन तर शाळेत जाईल, नाही तर जाणार नाही.
हो, जीव देईन म्हणते.
असं नको करू. तू बारा काउंट पंधरा ने, पंधरा काउंट वीस ने.
हा,
कारण मित्रा, तुझी पत्नी तो लहान असतानाच मेली रे.
हे तुले मालूम आहे, एकुलता एक मावा.
आणि तू त्याच्यासाठी काय काय नाही केलं हे सगळे या गावालाही माहित आहे, मलाही माहित आहे.
हो, बरोबर आहे.
मग तू पंधरा नाही वीस ने, तुझी लायकी असेल तर दे, नाही तर नको देऊ.
हा, बरं, नाही नाही, एवढे एवढे उपकार.